आज आपण तांदळाची छान अशी कुरकुरीत भजी कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहोत. तर मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण कांद्याची हिरवी पात, थोडा कढीपत्ता आणि थोडीशी सोप आवर्जून घाला, कारण आपली भजी छान अशी मस्त टेस्ट येते. तर आता त्यामध्ये थोडं आपण जिरं घालूया. थोडं जिरं परतू झालं, आता चवीनुसार मीठ टाकते. थोडीशी हळद घाला, चिमूटभर हळद घातलेली आहे. मी हिरव्या मिरच्या न वापरता थोडं लाल मिरची पावडर घालत आहे त्याऐवजी. तर आता आपण छान याला मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत याचं असं घट्टसर बॅटर बनवून घेते. खायला पण छान असे पटकन तयार होणारी ही भज्याची रेसिपी आहे, तर ट्राय करा. तर बघू शकता मी थोडं थोडं पाणी घालत आहे आणि याचं छान असं घट्टसर बॅटर बनवून घेते. यामध्ये जास्त बॅटर पातळसुद्धा नको. तर बघू शकता आता बॅटरची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे. तापलेला आहे. आता आपण छान असे आपले भजे सोडून घेऊया. असे गोल गोल छोटे छोटे मस्त पूर्ण असे मी सोडून घेणार आहे. गॅस मीडियम गॅसवरच हे भजे असे छान असे फ्राय होऊ द्यायचे आणि तेल शक्यतो असं छान असं कळकळीत गरम झालेलंच हवं, नाहीतर आपले भजे कढईला चिपकू शकते. म्हणून तेल हे मीडियम असं गरम असलं पाहिजे याची तुम्ही खात्री करून घ्या. तर तुम्हाला भज्याची रेसिपी कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आपण याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. गोल्डन रंग आलेला आहे. तर आपले भजे असे छान असे फ्राय झालेले आहे. तर मी आता याला प्लेटमध्ये काढून घेते. असे भजे छान असे फ्राय झाले. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता प्लेटमध्ये मी छान असे काढून घेतलेले आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन.